नमस्कार, मी हर्षदा नुसके. ओळख आयुर्वेदाची या अभियानांतर्गत रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतर्फे आपलं रियांश अमृत जूस नांदगावमध्ये रोहिणी या गावामध्ये आपण अ, या ताईंना दिलं होतं. तर त्यांना कशासाठी दिलं होतं आणि त्यांना काय काय रिझल्ट मिळालेले आहे हे आपण त्यांच्याचकडून ऐकू. नमस्कार ताई, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. कोमल रवींद्र विटे.
ओके, मोठे
कोमल रवींद्र विटे.
ओके, क- कशासाठी घेतलं होतं तुम्ही अमृत ज्यूस?
मी डोक्यासाठी घेतलं.
डोक्यासाठी, अजून?
आणि शरीरासाठी वजन ते कमी करण्यासाठी.
वजन कमी करण्यासाठी. ओके ओके अजून काही त्रास होता?
नाही, बाकी नाही.
म्हणजे तुम्हाला मायग्रेनचा त्रास होता आणि वजन कमी करण्यासाठी घेतलं.
हा, मॅ पिरियड्स होते.
पीसीओडीचा पण त्रास होता तुम्हाला.
हां.
तर तुम्हाला काय रिझल्ट मिळालाय?
मला माझं डोकं पण बंद झालंय पूर्ण आणि पिरियड्स पण चांगले आहेत व्यवस्थित.
हां, म्हणजे वेळेवर येतात ते.
हा, आणि वजन पण कमी झालंय.
किती कमी झाले साधारण?
बावन्न किलो झाले.
म्हणजे पहिलं किती होतं?
त्रेसष्ट पहिले त्रेसष्ट होतं, आता बावन्न झालं.
त्रेसष्ट किलो. ओके, म्हणजे जवळजवळ दहा ते अकरा किलो वजन त्यांचं कमी झालेलं आहे.